Pooja Khedkar प्रकरणासंदर्भात पुढची बातमी. या प्रकरणी आता नवीन खुलासा समोर आलेला आहे. पूजा खेडकरचं अपंगत्व प्रमाणपत्र हे बनावट आहे. दिल्ली पोलिसांनी उच्च न्यायालयामध्ये दाखल केलेल्या अहवालामध्ये हे मान्य करण्यात आलेलं आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी रोहन कदम आपल्याशी जोडले गेलेले आहेत. रोहन, पूजा खेडकर प्रकरणामध्ये आता नवीन अपडेट समोर येते, त्यामध्ये असं समजतंय की अपंगत्व प्रमाणपत्र जे तिचं होतं ते बनावट होतं. या संदर्भात काय अधिकची माहिती आहे?
बनावट असण्यावरती शिक्कामोर्तब जो आहे तो झालेला पाहायला मिळतोय. बनावट होतं आणि त्यानंतर आयोगाने कारवाई देखील केलेली होती, परंतु आता पोलिसांनी जो आहे तो यावरती शिक्कामोर्तब केलेला आहे.
जी जी
उच्च न्यायालयामध्ये दाखल केलेल्या स्टेटस रिपोर्टमध्ये जे आहे ते याबाबतचं स्पष्टीकरण जे आहे ते पोलिसांनी दिलेलं पाहायला मिळतंय. पूजा खेडकरचं जे अपंगत्वाचं प्रमाणपत्रक होतं ते बनावट असल्याचं मान्य जे आहे ते पोलिसांनी केलेलं आहे.
जी
आयोगाकडे दोन हजार बावीस आणि तेवीसच्या मध्ये जे प्रमाणपत्रक पूजा खेडकर यांनी दिलं होतं त्यामध्ये नावांची देखील फेरफार केलेली होती आणि हे प्रमाणपत्र जे आहे ते कुठून तयार करण्यात आलं, कोणी तयार केलं याबाबतचे जे आहे ते शोधण्याचे निर्देश, आदेश जे आहेत ते कोर्टाने दिल्ली पोलिसांना दिलेले आहेत. त्या व्यक्तींवरती देखील कारवाई करा अशा प्रकारचं म्हणणं जे आहे ते कोर्टाने दिलेलं पाहायला मिळतं. त्यामुळे आगामी काळामध्ये पूजा खेडकर प्रकरणामध्ये नेमकं काय घडतंय आणि पूजा खेडकर प्रकरणामध्ये ही संपूर्ण बनावट कागदपत्र ज्यांनी ज्यांनी तयार केली, ज्यांनी ज्यांनी या सगळ्यामध्ये भाग घेतला त्या सगळ्यांवरती कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश देखील उच्च न्यायालयाने दिलेले पाहायला मिळत आहेत.
जी
त्यामुळे निश्चितचपणाने मोठ्या प्रमाणामध्ये या सगळ्या प्रकरणामध्ये अनेक मोठे मासे किंवा मोठे जे आहे ते रॅकेट, बनावट कागदपत्र किंवा दिव्यांग प्रमाणपत्राचं उघडकीस येण्याची शक्यता नाकारता येत नाहीये.
अगदीच अगदीच धन्यवाद रोहन, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.